मानवाने संतांचे नाव घेतल्याबरोबर पाप जाते. म्हणून श्री संत ज्ञानेश्वर महाराज संत संगतीची अपेक्षा व्यक्त करतात. विश्वाला स्वधर्माचा सूर्य संतांनीच दाखवला. त्यामुळे आम्हाला धर्म कळला. धर्माची स्थापना व रक्षण संतच करतात. धर्म संतांनी सांगावा. संत चरित्रानेच हे आपल्याला सिद्ध करून दिले आहे. मनुष्य आणि परिपूर्णता यासाठी संतांची कडी आवश्यक आहे. कोणत्याही जीवाला परिपूर्ण व्हायचे असेल तर संतांची कडी आवश्यक आहे. म्हणून संत संगतीशिवाय परिपूर्णता नसल्याचे प्रतिपादन ह भ प चैतन्य महाराज देगलूरकर यांनी आशीर्वचनपर बोलताना व्यक्त केले. ते सेलू शहरातील महेशनगरमधील साई मंदिराच्या सभागृहात वसंत प्रतिष्ठानच्या वतीने पसायदान विषयावरील आयोजित व्याख्यान मालेतील दुस दुसरे पुष्प गुंफताना बुधवार चोवीस एप्रिल रोजी सायंकाळी साडेसहा वाजता बोलत होते. ते म्हणाले की, जीवदशा आणि व्यापकता एकत्र आणायचे असेल तर त्याची कडी संत संगती आहे. संत संगतीमध्ये मनुष्य असत्य बोलत नाही. सत्य मुखातून बाहेर येणे हा परमार्थप्राप्तीचा सर्वात जवळचा मार्ग आहे. संत संगतीने पाप जाते, प्रसन्नता प्राप्त होते, आपली कीर्ती वाढत जाते. संत संगती माणसासाठी वाटेल ते करते. संत संगतीला माणसाच्या जीवनात जेवढे महत्त्व आहे तेवढे कशालाच नाही. संत ज्ञानेश्वरांनी देखील पसायदानातील नऊ ओवीपैकी तीन ओवी संत संगतीसाठी खर्च केलेल्या आहेत. ओवी क्रमांक चार, पाच, सहा या तीन ओवी संत म्हणजेच सतसंगतीसाठी खर्च केलेल्या ओव्या आहेत. त्यामुळे श्री संत ज्ञानेश्वर महाराज सतसंगतीला किती महत्त्व देतात हे यावरून स्पष्ट होते. जीवन परिपूर्ण होण्यासाठी सतसंगती, संतकृपा, सद्गुरुकृपा खूप आवश्यक आहे. सगळे काही केले आणि सतसंगती केली नाही तर काहीच केलं नाही असेच म्हणावे आणि काहीच केले नाही फक्त सतसंगती केली तर सगळेच केले असे म्हणावे, असेही यावेळी बोलताना ह भ प चैतन्य महाराज देगलूरकर यांनी बोलताना स्पष्ट केले.
सुरुवातीला सखाराम उमरीकर, शिवाजीराव पाठक, शंतनू पाठक, केदार तांबट, वाल्मिक दराडे, प्रकाश सुरोशे आदीच्या संचाने भावगीत सादर केले. वसंत प्रतिष्ठानचे महेशराव खारकर, ॲडव्होकेट उमेशराव खारकर यांनी संतपूजन केले, तर प्राध्यापक संजय पिंपळकर यांनी सूत्रसंचालन व आभार मानले. सखाराम उमरीकर यांच्या पसायदानाने दुसऱ्या पुष्पाची सांगता झाली. खारकर परिवार आयोजित पसायदानाच्या या कार्यक्रमात ह भ प चैतन्य महाराज देगलूरकर यांच्या रसाळ वाणीतून मंत्रमुग्ध झालेल्या महिला व पुरुष भाविकांना दोन तासाचा कालावधी कसा उलटला हे पसायदान सुरू झाल्यानंतरच लक्षात आले आहे. एवढे मात्र मंत्रमुग्ध भाविक झालेले पाहावयास मिळाले.